युग बदल साप्ताहिकचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा. विश्रामगृह, अकोला.
युग बदल साप्ताहिक वर्धापन दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा. दीपक माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे असे संपादक आदरणीय रामकृष्ण भाऊ डोंगरे. मी रामकृष्ण भाऊला पाहिलेलं व्यक्तिमत्व, भाऊ संघर्षातून जसा व्यक्ती घडतो तसं रामकृष्ण भाऊ संघर्षातून मोठे झालेले आहे आणि त्यांचा संघर्ष हा आतापर्यंत चालू आहे. आपली सर्वांची जबाबदारी आहे की युग बदल साप्ताहिक असो किंवा त्यांचं चॅनल असो, याला पाठबळ कसे मिळणार हे आपली सर्वांची एक जबाबदारी. त्यांनी आपल्याला या सोहळ्याला आणि वर्धापन दिवसाच्या सोहळ्याला आणि आपल्या खांद्यावरती जबाबदारी दिली. निश्चितच रामकृष्ण भाऊ ही जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून पार पडू एवढे ग्वाही देतो आणि इथं बोलावल्याबद्दल, आदर केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यांचा माझा जो परिचय आला तो आला बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाअंतर्गत. आणि तुम्हाला जे असं सांगायला मला चांगलं वाटते की यांनी जे काही ते मोहीम राबवली ते पाहून मोदी साहेबांनी केली आणि त्याच्यात त्यांनी ते फक्त थोडा एक शब्द बदलला, बेटी बचाव ढच्या जागी त्याने ते पढावच्या जागी ढच्या जागी ट केला. परंतु हा तो विषय म्हणजे गमतीचा आहे, परंतु एक खरं जर बघितलं तर एक म्हणजे जसं म्हणतो आपण एखादा काम करणारा व्यक्ती ज्याला कशाचाच काही गंध नाही, परंतु तो जातो, फिरतो, समाजामध्ये वावरतो, सगळ्या समाजातल्या लोकांचा संपर्क करतो आणि ते सगळं करत असताना त्याच्यातून तो काहीतरी स्वतःचं एक आपलं अस्तित्व निर्माण करतो. कुठे दुसऱ्याच्या कोणा चॅनलमध्ये काम करणं किंवा कुठल्या पेपरमध्ये काम करणं, त्यालाही तो कमीपणा न मानता त्याच्यातून तो शिकत शिकत आज जर समजा आपण त्याच्या चौथ्या वर्षे म्हणजे जसं ज्याला आपण म्हणतो आपण ॲनिव्हर्सरी त्याच्या पेपराची किंवा कोरोनाचा सुरुवात 22 मार्च 2019 आणि 22 मार्च 2023, 4 वर्षाच्या कालखंडाने स्वतःचा पेपर काढणं इतकेही सोपं नाही, परंतु याच्या जिद्दीला खरंच सलाम. आणि आपण जे उपस्थित आहात तर त्याच्यामध्ये कसं आपल्या ह्या सगळ्या जो कोणी आता इथं उभं आहे याच्यामध्ये एकही व्यक्ती असा नाही आहे की ज्यांनी संघर्ष केला नाही आणि संघर्षातून आपण सर्व पुढे आलेलो आहोत. तर सर्वांचंच मी अभिनंदन करतो, अभिवादन, सगळ्यांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द आटोपतो आणि यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.